Sunage Ayurvedic food supplement and medicine.
हदगाव भाजपकडून आयोजित साडी वाटप कार्यक्रमात साड्या न मिळाल्याने महिलांनी व्यक्त केला संताप. आज जगापूर इथं मनाठा सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टी हदगावच्या वतीनं महिलांना साड्या वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मनाठा सर्कल येथून मोठ्या संख्येने महिला आल्या होत्या. साड्या घेण्यासाठी महिलांची कार्यक्रमस्थळी एकच झुंबाड उडाल्याचं पाहायला मिळाले. मात्र काही महिलांना साडी न घेताच माघारी परतावे लागलं. एवढ्या लांबून येऊन सुद्धा साड्या न मिळाल्याने महिलांनी संताप व्यक्त केलाय. आम्हाला साड्या पाहिजेत, आमच्या साड्या घरी पाठवून द्याव्यात अशी मागणी महिलांनी यावेळी केली आहे.
माय, तो वय 70 ते 80 वर्ष झालंय, तू कशासाठी नेमकी इकडे आली होती? कशासाठी?
या उत्सवाच्या सभासाठी, साडीसाठी.
मग भेटली का साडी?
कुठं आहे?
हा.
साडी नाही, जेवण नाही.
काय म्हणले तुम्हाला?
काहीच दिलं नाही ना.
कशासाठी बोलवलं तुम्हाला? काय म्हणून बोलवलं?
साड्या सभा हाय, साड्या भेटतात, सभा हाय, हे हाय, ते हाय म्हणून बोलवलं. काय दे?
जेवायचं झालं का सोय?
जेवण नाही. जेवण नाही.
तुम्ही कशाला बोलवलं इतक्या एवढ्या बायाला? धमाचार केलं का मोदीनं सगळं? काय मतदान घ्यायसाठी बोलवलं का आमच्या बायाला? आमच्या नवरे मारून तर काय करणार आम्ही?
मारणार का तुला?
घरी
काम सोडून सोडून आले का इथं?
हा?
आलते आणि कुठून आले?
आम्ही चिंचगावहून आलो. बचत गटाची मीटिंग आहे म्हणून इथं आलोत आम्ही. मात्र या अशा साड्या वगैरे आम्हाला भेटतील म्हणून आम्हाला काय आशा नव्हती याची. मात्र आम्हाला वाटतं काहीतरी माहिती भेटेल ती बचत गटाची, म्हणून आम्ही त्यासाठी आलो.
तुम्हाला काय सांगितलं होतं बचत गटाची माहिती द्यायला?
हा, बचत गटाची माहिती देणार आहोत तिथं काहीतरी, म्हणून तिच्यासाठी आम्ही इथं आलो.
गटायला काय, मी लहान लेकरू घेऊन इथं उन्हात तानात बिना भाकरी बिना पाण्याचं आलो. खायला नाही की पियाला नाही पाणी. एक तर लाडक्या बहिणीचा आम्हाला मोठे पण लेऊन सांगायले या या या, आणि इथं येऊन आमची बेहाल करायले.
साड्या दिल्या होत्या का?
साड्या नाही, साडी एकही चांगली नाही.
कशा होत्या?
मेल्या त्यांना तर फटक्या साड्या आहेत, एक साडी धडाची नाही. आणि आम्ही इथे काय करणार आहोत? आम्हाला जशाला तशा इथं आमच्या गावात मेळावा झाला मनाठ्याला, किती शिस्त प्रमाण झाला, किती साडी छान दिली.
आपण लहान बाळ घेऊन आलात, लेकराची सोय काही?
हो. काहीच नाही, काहीच नाही. बिना पाण्याचं लेकरू तरसायला, कोरडं फकावून झालं, पाणी सुद्धा एवढं भेटलं नाही इथं. मग
म्हणून आम्ही साड्याच्या कार्यक्रमासाठी आले होते, पण आम्हाला या गर्दीमुळे साडी नाही, तुमचं जेवण नाही, पाणी सुद्धा नाही की आम्ही आता आल्या तशा परत चल्या. आणि आम्हाला नाव लिहून घेऊन डाक्याची वाडची महिला आम्ही 18 जणी आहोत, त्यांना आमचे नाव लिहून घेऊन आम्ही सांगू शकतो, आमचे नाव लिहून घेऊन आमच्या साड्या पाठवावी आणि हे साड्या आम्हाला पाठवावं नाही.
कशा आहेत?
हे फाटक्या साड्या, शेलमधल्या साड्या होता.
थांबा, एक मिनिट थांबा. ज्या वेळेस तुम्ही मराठ्याला साड्या दिल्या काटापदराच्या, आम्हाला काटापदराच्या साड्या पाहिजे. आम्ही शेलमधल्या साड्या नाही घेत नाही.
आल्या त्या मावशी कुठून आल्या?
आम्ही सायलवाडी.
सालवाडी चोरंबाना. कशासाठी?
कार्यक्रमासाठी. साडी द्याले तिथं सगळं खाय म्हणून आणून तिथून बोलवले आणि ढकलून काढून गेले. खिचडी सुद्धा खायला दिलं नाही तिथं, पाणी सुद्धा. असं करायला काय तुम्ही काय तिथे ये ना, ये.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.